आज तेवीस सप्टेंबर आणि शिवसेनेचे उपनेते माजी आमदार सदानंद चव्हाण यांचा आज वाढदिवस आहे खरं तर घटस्थापना आहे नवरात्रोत्सवाचे दिवस आहे आणि आपल्याकडे असं म्हणतात की देव बसले पण असं असतानासुद्धा कार्यमध्ये बदल झालेला असतानासुद्धा आज मोठ्या संख्येनं शिवसैनिक या चिंतन सोहळ्यासाठी येत आहेत हे खऱ्या अर्थानं चव्हाणसाहेबांवर असलेले प्रेम आहे आपण नेहमी म्हणतो की देवासारखा भेटला प्रत्येक राजकीय कार्यकर्त्याच्या राजकीय वाटचालीमध्ये चव्हाणसाहेब प्रत्येकाला कुठेतरी देवासारखे भेटलेले आहेत आणि म्हणून या देवासारख्या माणसाला आज शुभेच्छा देण्याचं काम तिथे येणारे सगळे शिवसैनिक करतील आणि त्यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यात ही शिवसेना पुन्हा एकदा भरारी घेईल असा या ठिकाणी विश्वास या वाडसाहेमित्तानं व्यक्त करतो मी माझ्या कुटुंबाच्या वतीने आणि तमाम शिवसैनिकांच्या वतीने साहेबांना उदंड आणि दुनिक आयुष्य लाभू अशा प्रकारची वेळ होतो चिपून तालुक्याचे सर्वात लोकप्रिय आणि सर्वांचे लाडके असे आमदार सदानंद चव्हाण साहेब यांचा आज वाढदिवस खरं हा वाढदिवस आनंदात आणि उत्साहात आहे आज नवरात्रीचे दिवस आहेत आणि या नवरात्रीच्या पण आणि साहेबांच्या वाढदिवसाला पण आम्ही खूप शुभेच्छा देतो शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब आणि या रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत साहेब यांच्या माध्यमातून आमच्या या लाडक्या आमदार साहेबांनी आमच्या सदा चव्हाणसाहेबांनी अनेक कामं आणली आणि चिपून तालुका आणि चिपळूण शहर विकसित करण्यासाठी त्यांचा मोलाचा वाटा आहे खरं तर अशा लाडक्या नेतृत्वाला आमच्या चिखून शिवसेना शहराच्या वतीनं आणि सतपाळ कुटुंबियांच्या वतीनं मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो त्यांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत एवढीच मी आई जगदंबे ती तणी नतमस्तक प्रार्थना करतो शिवसेना उपनेते माननीय माझी आमदार चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघ आणि या मतदारसंघामध्ये ज्यांनी दहा वर्ष दहा वर्ष आमदार म्हणून खूप चांगल्या पद्धतीने काम केलं के की मनोज सिंहचं काम गेले वीस ते बावीस वर्षपेक्षा अधिक काळ चिपळूण तालुक्याचं नेतृत्व करताना खूप चांगल्या पद्धतीचं काम या तालुक्यामध्ये सर्वसामान्यपर्यंत पोहोचण्याचं काम सर्वसामान्यांच्या अडी असे पोचण्याचं काम हे सदान सभाच्या माध्यमातून झालं हे सर्वसामान्यांमधलं सामान्य असं नेतृत्व चव्हाण साहेब आहेत आणि आज त्यांचा वाढदिवस त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं आज संपूर्ण तालुक्यामधील प्रमुख कार्यकर्त्यांनी छोटेखानी कार्यक्रम या ठिकाणी केला आहे आणि मग अशा निमित्तानं मी आई भावाची ज्यांनी प्रार्थना करेन की सदान चव्हाण साहेबांना दीर्घ आयुष्य लावो निरोगी आयुष्य लावो लाभो आणि नक्कीच जे या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वाखाली जे शिवसेनेचं काम चाललंय आहे त्याला चांगल्या पद्धतीने उभार अशी या ठिकाणी एक सदिच्छा व्यक्त आहे त्यांच्या वाढदिवसानिमित्त करतो माझ्या सर्व जनतेला मी नवरात्रोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो माझा वाढदिवस हा तेवीस सप्टेंबर आहे आणि खऱ्या अर्थानं मूळ वाढदिवस जो माझा जन्म आहे तो नवरात्रोत्सवामध्ये ललित पंचमीला झालेला आहे त्यामुळे हा एक तीन चार पाच वर्षांत हा योगायोग येतो मध्ये मध्ये जरा थोडंसं अलीकडे पलीकडे पितृपक्षात येतो कधी गणपतीच्या उत्सवाच्या शेवटच्या जर येतो नेतो खरं तर मी आनंदी आहे सुखी समाधा आहे समाधानही आहे माझ्या ज माझ्या मतदारांवर जनता जनतेवर किंवा किंवा माझ्या मित्रमंडळीवर त्यांनी मला या एवढ्या उंचीपर्यंत नेऊन ठेवलं त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे आणि खऱ्या अर्थानं शिंदेसाहेबांच्या माध्यमातून जी जनतेची विकासाचे काम होत आहेत त्याबद्दल जनताही खुश आहे आणि सामंतसाहेब साहेब या ठिकाणी जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत दादा सुद्धा जिल्ह्यामध्ये काम करत आहेत आणि आम्ही त्यांच्या निश्चितपणे तुम्ही त्यांच्याबरोबर आहोत आणि जिल्ह्याच्या विकासासाठी मतदारसंघाच्या विकासासाठी कटिबद्ध राहू आणि येणाऱ्या कोणत्याही निवडणुकांना सामोरं जाताना उत्तमरित्या आम्ही यश संपादन करू असं आखं मी आजच्या या माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं किंवा मी सर्वांना शुभेच्छा देतो